हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं संध्याकाळचं चहा वगैरे घेऊन? मी आज चहाच घेतली, ग्रीन टी घेतलेली नाही आहे, कारण की ग्रीन टीचं पॅक संपला आहे आणि मला आठवणीतच नाही आणायचा, त्यामुळे आज चहाच घेतली. तर तुम्हाला असं वाटत असेल की जेव्हा मी व्हिडिओ बनवायला घेते तेव्हाच मला टिकली, तर हो, म्हणजे मी फ्रेश झाले ना की परत आरशाच्या समोर जात नाही, त्याच्यामुळं ना मला लक्षातच येत नाही की माझी टिकली क्रॉस आहे कशी आहे. आणि जेव्हा मी व्हिडिओ बनवायला घेते ना तेव्हा मला वाटतं की यार माझी टिकली क्रॉस आहे. तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला म्हणजे नाही का दोन ते तीन दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकलेला, त्याचं रिझन आहे कारण की म्हणजे आहे अशा दोन गोष्टी खूप वाईट घडल्या बरं का, खूप वाईट घडल्या. पहिला मुद पहिली गोष्ट तर <coughs> ही घडली की म्हणजे एक लहान मूल एक लहान मूल म्हणजे ह्या जगातून गेलं. तर कशी ग कशी म्हणजे नाही का कधी कोणाचा मृत्यू कुठं कसा येईल काही सांगता येतो का? आणि बघा ते हौद हौदामध्ये मूल जाऊन पडलं तरी माहीत नाही त्यांना. हौदामध्ये म्हणजे जमिनीत हौद आहे, जमिनीत हौद आहे आणि हौद भरायलाच लावला होता आणि झाकण झाकायचं ना त्याचं, तर झाकण न झाकता ओपन ठेवलं आणि ते मूल खेळत खेळत गेलं पोर्चमधून आणि पोर्चमध्येच हौद होता, तो हॉलमधून खेळत खेळत गेला आणि त्या म्हणजे वाकून बघायला गेला काय झालं एक्स वाय झेड, तो मुलगा त्याच्यात पडला. मुलगा त्याच्यात पडला तरी कोणालाच घरातल्यांना त्याचा पत्ता नाही की मुलगा हौदामध्ये गेलाय पडलाय म्हणून कुणालाच पत्ता नाही आहे. आणि ते बाळ जवळजवळ एक तास झाला, एक तासाने ते हौद भरल्याच्या नंतर त्यांनी बंद कर केलं आणि जेव्हा लॉक लावायला गेले त्यावेळेला त्यांना दिसलं ते बाळ वरती तरंगून आले एक तासाने. मग विचार करा एक तासामध्ये त्या मुला मुलगा राहील कसा, एवढं लहान बाळ. आणि बाहेर काढलं वगैरे बघतायत तर काय ते गेले, पाणी पूर्ण भरलं होतं त्याच्याने ते गेलं. आणि आता हौदामध्ये पाण्याच्या प्रेशरने वगैरे ते त्याला कितीही झालं असणार आहे, खाली मोटर पाण्यामध्ये असते, तर असाच काही असा प्रकार घडला. म्हणजे इतकं ती विचित्र वाटलं ब म्हणजे नाही का बघितल्यानंतर की यार काय आहे. आणि घरातली लोक इतके हलगर्जी कशी, त्यांना एवढं समजलं नाही आहे का की बाळ दिसत नाही आहे किंवा काय, लक्ष द्यावं, कामात असावं पण कितपत कामात असावं, इतकं गोंधळून जाऊ नये की घरातलं एखादं लेकरूसुद्धा कुठं गेलं ही आपल्याला कळू नये, बरोबर की नाही.
तर असाच काहीसा प्रकार झालेला होता आणि इतका अंगावरती काटा आला ते बघून आणि किळसवणी वाटलं. म्हणजे किळसवणी का वाटलं की लोक इतके घाळ असतात ह्या गोष्टीची किळस आली की एकतर ह्यांनी जमिनीत हौद ठेवायलाच नाही पाहिजे आणि जर हौद ठेवलाय तर पाणी चालू केल्याच्या नंतर ते झाकण ओपन ठेवायची गरज काय, झाकून लॉक लावून द्यायचं का नाही? तर तसं न करता त्यांनी ओपन ठेवलं आणि ते बाळ घरातून खेळत खेळत आलं आणि बघा तिकडे गेले एक तासाने तरीसुद्धा त्यांना खबर नाही जी, आणि परत ओरडतायत जोरजोरात हे करतायत. म्हणून समजलं की ते तिथं काय घडलंय, इतकी गर्दी झाली आहे म्हणून गेले मी. आणि ते बघितल्याच्या नंतर अक्षरशः मी खोटं नाही बोलत, माझी तब्येत खराब झाली होती. तब्येत म्हणजे कशी, मला परत तुम्हाला सांगते, ते बी पी वाढला होता माझा, म्हणजे घाबरून गेले होते मी आणि मला असं जाम टेन्शन आलं होतं. मी तिथून आल्याच्या नंतर डोकं दुखत होतं म्हणून गोळ्या खाल्ल्या, मला असं थरथरच सुटली होती, घाबरट व्हायची आणि दरदरून घाम यायचा आणि माझ्या ते जायचंच नाही डोळ्यासमोरून. म्हणजे बघितलं ना म्हणून ते मला ते बाळ ते डोळ्यासमोरून जायचं नाही. आणि म्हणजे दोन दिवस मला झोप नाही आली, सारखं दिसायचं, डोळे बंद केले की सारखं दिसायचं आणि खूप परेशान झाले. माझी तब्येत ठीक नव्हती माहिती आहे का, अक्षरशः बी पी म्हणजे माझा बी पी परत वाढला होता. बी पीची गोळी वगैरे चालू नाही आहे, पण ते आता हमेशाच झालं. असं काही टेन्शन आलं, असं काही हे झालं की बी पी वाढतो, डॉक्टरांकडे जायचं आणि त्यांच्याकडनं इंजेक्शन घ्यायचे किंवा ॲडमिट व्हायचं, सलाईन घ्यायचे, हा असा प्रकार सुरू झालेला आहे. तर गोळी कंटिन्यू नाही आहे, फक्त मला ते तात्पुरते दोन दिवसाच्या गोळ्या देतात आणि परत म मी नॉर्मल होऊन जाते, माझा बी पी परत नॉर्मल होतो. पण अचानक हाय होतो की असं काही घडलं, टेन्शन असलं, काय असलं की. परंतु अशात आता काही नव्हतं नव्हतं अशात काही, कारण मी सोडून दिले. जसं मला आता दोन वेळा झालं ना बी पी वाढणं, ॲडमिट होणं, तर त्यावेळेला मी ठरवलं की यार नाही, आता कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही, रडरड करत बसायचं नाही, जास्त विचार करायचा नाही, मस्त खायचं आणि स्वस्थ राहायचं. परंतु मी ती दोन दिवसापूर्वीचा जो प्रकार बघितला त्या मुलाचा आणि त्याच्याने मला जास्ती हे झालं, म्हणजे चुकीचं झालं यार. एवढं लहान बाळ काय वाटलं असेल त्याला, ते ह्या जगातून गेलं, परंतु कसं मरण आलं त्याचं, किती विचित्र. आणि मला ते घरातल्या लोकांचं जास्ती राग यायचे की ह्यांनी दुर्लक्ष कसं केलं, जर तो हौद उघडा नसता तर ते बाळ गेलं नसतं, बरोबर की नाही. असे बरेचसे प्रकार मी लहान असताना ऐकलेले आहेत. कुठं रा हौद हौदमध्ये पडलं, रांजणमध्ये पडलं, बघा ते मोठे मोठे रांजण राहायचे गावाकडे वगैरे, तर त्या रांजणामध्ये बाळ पडलं, असे झालेले प्रकार आहेत बरं का. परंतु ॲक्च्युली फक्त ऐकणं आणि स्वतःच्या डोळ्यांनी बघणं ह्याच्यात किती फरक राहतो. मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं ते त्या दिवशी इतकी गर्दी दिसतीये मला आणि मी जस्ट आलेली होती, ऑफिसमधून आलेली होती आणि कॉलनीमध्येच गर्दी दिसली म्हणून मी पण तिथे गेले आणि ते बघितलं ना मला पोलीस लोक येईपर्यंत वगैरे ही सगळी तक माहिती देईपर्यंत वगैरे ते सगळं त्यांनी असं बाहेर काढून ठेवलेलं होतं. रडत होते खूप, कालवा, खूप लोक असं होतं ना, म्हणून मी गेले तिथं आणि काय झालं हे बघायला. आणि ते समोर ते बाळ बघून ना खरंच मला जाम टेन्शन आलं आणि खूप खूप म्हणजे खूप विचित्र झालं ते की अक्षरशः नंतर ना माझी इच्छा नाही झाली त्या लोकांना भेटायला सुद्धा जायची. खरोखर तुम्हाला सांगते का नाही इच्छा झाली मला ना, तिथे गेल्यावरती बाळ तसंच दिसलं असतं म्हणून मी तिथे गेले नाही त्यांना नंतर बोलायला. परंतु एक असं आहे की सगळ्यांनी असं रीज हे केलं की बाबा तुम्ही ते हौद बुजवून टाका, आता तरी नको इथून पुढं, बरोबर की नाही. जो जमिनीत हौद आहे तो नसायला पाहिजेत एकतर जमिनीमध्ये हौद, जिथं लहान मुलं असतात, आणि असले तरी ते हौद लॉक करून ठेवणं एक एक मार्ग पर्याय आहे, बरोबर की नाही. कारण खूप भयंकर होत आहे. आपण टोरेजमुळं करतो ठीक आहे, पाण्याच्या अडचणी प्रॉब्लेम असतात, परंतु ते कितपत एखाद्याच्या जीवाला बेतलं, इतकं दुर्लक्ष का? तो लहान बाळ असल्यानंतर किती लक्ष द्यायला पाहिजे. बरं घरात पण असं नाही आहे की कमी लोक होते, आजी आजोबा वगैरे असे सगळे असताना सुद्धा कसं ते ही झालं, मला हेच समजत नाही आहे, प्रश्न पडला आहे. आणि ते असूनच्या असून पण ना मला आत्तासुद्धा हे केले तर तुम्हाला सांगते असं लगेच वाटायला लागले मला, अशी कणकणी भरून आली. आणि माझं असं आहे म्हणजे होत असेल सगळ्याला होत असेल, पण मला ना म्हणजे नाही का दुसऱ्यांचं दुःख बघून किंवा दुसऱ्यां दुसऱ्यांसोबत काही चुकीचं घडले तर माझ्या लवकर ती मनातनं जात नाही जात नाही. तर तेच माझ्यासोबत झाल्यावर मी कित्येक महिने त्या गोष्टीसाठी हे करत बसत असते. म्हणजे असतात बाबा काही लोक असे की दिसायला जरी मी स्ट्रॉंग दिसत असेल, वागायला बी मी स्ट्रॉंग आहे, सगळ्या गोष्टी स्ट्रॉंग आहे, परंतु ह्या मरणाच्या बाबतीत कुणाला लागणं, पडणं, तुटणं, फुटणं ह्या बाबतीत मी खूप कमजोर आहे. कारण ना मी नाही बघू शकत त्या गोष्टी आणि मला खूप त्रास होतो त्या गोष्टींचा. तर असा एक प्रकार घडला, त्यामुळे मी ना व्हिडिओ नाही बनवले. माझी मनस्थिती पण ठीक नव्हती, माझी तब्येत पण खराब झाली परत त्यामुळे. आणि मला आज आज थोडं ठीक वाटत आहे. मी रात्री लास्टची गोळी घेतली, आराम वगैरे केला आणि आज कुठं मला एकदम ओके वाटत आहे, म्हणजे नाही का ठीक वाटते. ते झालं तोपर्यंत दुसरा विषय, दुसरी गोष्ट अशी ऐकायला आली की मग तर परत अजून जास्ती. परंतु माझा मुलगा आधीच मला म्हणत असतो, बघ तू टेन्शन घेणार नसेल तर मी सांगतो. आणि परत एक असाच काहीतरी गुन्हा घडला, गुन्हा घडलाय तो, परंतु एक एक विचार करायला पाहिजे, टाळी कधी एका हाताने वाजत नाही.
तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच ती गोष्ट शेअर करणार आहे की परत एक काहीतरी असं असं घडलं की गुन्हाच आहे तो आणि गुन्हा घ करून लोक सावसारखं फिरतात. तेच मला कसं <clears throat> म्हणजे एक किडा मुंगीसारखं समजतात लोक, किडा मुंगी. ते झालं. परत एक न्यूज आहे, <laughs> न्यूज बघितली मी, ज्याच्यामध्ये अक्षरशः सोसायटीमध्ये एका लेडीजला मारहाण केली पुरुषांनी, समोर राहणाऱ्या पुरुषांनी समोर राहणाऱ्या लेडीजला सोसायटीमधल्याच मारहाण केली. का तर म्हणे की ती खिळा ठोकत होती आणि तो खिळा माझ्या साईडच्या एरियामध्ये आहे, तिथं का ठोकला, म्हणून तो तिला भांडायला गेला आणि मग डायरेक्ट धरून ओढली आणि मार मारली तिला, अक्षरशः खाली आपटली त्या माणसाने तिला, अक्षरशः केस धरून तिला खाली जमिनीवर आपटलं, लादी होती खाली, लागलं नसेल का तिच्या डोक्याला, विचार करा. म्हणजे सोसायटीमध्ये सुद्धा कसे गुन्हे घडतात, सोसायटीमधले सुद्धा लोक कसे कसे क्रूर बुद्धीचे असतात, रागिष्ट असतात आणि एका ठिकाणी राहून एखाद्याबद्दल एवढं मनामध्ये घाण साठवून ठेवतात की त्याला मारहाण करणं, त्याच्या जीवावर उठणं, काही काही प्रकार होत आहेत, म्हणजे खूप अवघड आहे. ते एक न्यूज मी ऐकली आणि बघितली पण, यूट्यूबलाच आहे बघा, की ते शेजाऱ्यांनी मारलेली. चक्क एवढा सांडच्या सांड माणूस आहे, उघडा बंब्या, ह्याला लाज वाटायला पाहिजे की आपण एखाद्या बरं स्वतःच्या घरात आई आहे, मुलगी आहे, बायको आहे, तरीसुद्धा आपण एका लेडीजवर कसा हात उचलायचा. ह्याला मर्दानगी म्हणत नाहीयेत, ना मर्दानगी म्हणतात ह्याला. <clears throat> जे स्वतःच्या घरातल्या लेडीज लेडीज समजतो आणि दुसऱ्याच्या लेडीज ही पायातली चप्पल समजतो, अशा नालायक माणसांना अक्षरशः कुत्र्यासारखा मारायला पाहिजे, कुत्र्यासारखा. असा डोक्यात गेला तो माणूस माझ्या, विचारू नका. असं वाटत होतं की यार हा इथं जवळपास असायला पाहिजे होता माझ्या, आणि ह्याला मग मी बायका घेऊन जाऊन चांगला धुतला असता. का माहिती आहे का, <clears throat> C C T V बसवलेला होता म्हणून ती सगळं सी सी टी व्हीमध्ये कैद झालेली आहे की सुरुवात कुणी केली, कशा पद्धतीने त्या लेडीजला मार मारण्यात आलं, त्या लेडीजला एक घरातून बाहेर बोलवून मारण्यात आलं, बेल वाजव, किती कमाल आहे विचार करा. आणि तो पण एक माणूस लेडीज लेडीजला बोलू शकते, लेडीज लेडीजचं समजू शकते आपण, लेडीज भा भांडल्या बोलल्या, एका पुरुषांनी कसा हात उचलावं आणि एका पुरुषांनी कसं बाईला मारावं आणि एका पुरुषांनी कसं बाईवरती हे करावं, एवढी लाज शरम वाटली पाहिजे अशा नालायक लोकांना.
अरे माणूस म्हणायला सुद्धा तुम्हाला लाज वाटते. खरंच तुम्ही मर्द आहात का? जे दुसऱ्यांच्या महिलेला शिव्यागाळ करणं, उद्धंटपणाने बोललं बोलणं, अपमानस्पद भाषा यूज करणं, अश्लील त्या पद्धतीनं शिव्या देणं आणि नंतर तिच्यावर हात पण उचलणं, बापरे, खूप भयंकर होतं ते, खूप भयंकर, विचारायची सोय नाही. असो, कारण की प्रत्येकाने जे जे सोसायटीमध्ये राहतात कधीच कुणावर विश्वास ठेवू नका. कुणासोबत काही कटकट झाली, काही जरी झाली तरी नक्कीच आपल्या घरच्यांना शेअर करा आणि शक्यतो अशा गोष्टींचे व्हिडिओ बनवून ठेवायला पाहिजे, खरोखर ठेवायला पाहिजे. कारण ना खूप असं उद्धंट उद्धंट असतात, मूर्ख असतात आणि खूप असे नालायक लोक किंवा तुमच्या घरातल्यांकडे कुरूप राहतात की बाबा ह्यांच्याशी यांचं आमचं वाकडं होतं म्हणून ह्यांनीच काहीतरी केलं असेल वगैरे वगैरे, बरोबर की नाही? आणि होतं असं बघा ना, आता त्या माणसाने फक्त खिळा ठोकण्यावरून हे केले, खिळा ठोकला म्हणून त्या बाईला बाहेर बोलवून मारहाण केली. जर तिचं डोकं जोरात खाली आपटलं असतं आणि ती गेलीच असती तर काय केलं असतं तुम्ही सांगा. तर जर आपल्यावर कुणी दादागिरी करत असेल, आपल्याला अश्लील भाषेत बोलत असेल, आपल्याला कुणी त्रास देत असेल, मानसिक त्रास, तर सोडायचा नाही. आणि खास करून पुरुष, बाईनी बाईलाच बोलायचं, पुरुषांनी मध्ये बोलायचं नसतं. आणि पुरुषांनी जर बोललं तर मग प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्याची तयारी ठेवायची. कारण ना एक वेळा बाईनं बोललं तरी आपण समजू शकतो, पण एखादा कपड्या तर जो कपड्यातला बाई असते ती जर येऊन आपल्याला बोलत असेल ना तर त्या कपड्यातल्या बाईला धडा शिकवायचा, हे लक्षात ठेवायचं कधी पण. कारण ना सोडायचं नाही. आपण चुकीचं असलं तर आपण सॉरी म्हणायचं, पण जर सम आपण चुकीचं नसेल तर समोरच्याला सॉरी म्हणायला मजबूर करायचं. आणि शक्यतो तुम्ही कुठल्याही गोष्टी सहन करायच्या, एक लिमिटपर्यंत सहन करायच्या, कारण आपण पहिल्यासारखे लोक राहिलेले नाही आहेत. आपण शेजारी राहतो, कधी कोण दाद देऊन काय करू शकतं आपल्याला, बरोबर की नाही? म्हणून मी तर बघा माझ्यासोबत जे जे काही घडतं, कुणी काय बोलले, कुणी काय केले, हे केले, ते केले, जे जे ज्या दिवशी घडतं ते मी म्हणजे जसे व्हिडिओ स्टार्ट केलेले आहेत मी शेअर करते, तसं माझे तर इथं व्हिडिओ पुरावा आहेत. माझ्यासोबत कुणी भांडण केले, माझे दुश्मन कोण आहेत, माझे कोण माझ्यासोबत काय केले काय नाही केले, मी हे सगळं इथं शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे जे जेव्हा बी काय होईल त्यावेळेला ही सगळी साखळी एकत्रच ही होणार आहे, बरोबर की नाही? त्यामुळे आपण आपल्या काही गोष्टी असतात त्या नक्कीच शेअर करायच्या घरातल्यांसोबत. आता मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि अशा लोकांपासून तुम्ही पण सावधान राहा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.